मी तुम्हाला एक दोन किस्से या संदर्भातले सांगितले पाहिजे ज्यावेळेस प्रकाश भाऊ आमटे एक समर्पित आदिवासी समाजासाठी सेवेसाठी जीवन जगणार आहे समाजासाठी जीवन जग थोर समाजसेवक त्यांना ज्यावेळेस कॅन्सर डिटेक्ट झाला तो त्यावेळेस त्यांना ॲडमिट केलं गेलं आणि एका मध्यस्थीने त्यांना विचारलं त्यांच्या मॅनेजरला देनाथच्या त्यावेळेस ते म्हणाले की ऍडमिट करा आम्ही प्रकाश आंबेडकरांच्याकडनं प्रकाश भाऊ आंबेडकरांच्याकडून सॉरी माफ करा प्रकाश आमटेंच्याकडून प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपये आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू त्यांना ॲडमिट केलं गेलं उपचार सुरू झाला नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावे लागतील म्हणून त्यांच्या अपतीष्टाकडून पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले प्रकाश भाऊ आमटेंच्या उपचारासाठी हा एक मोठा किस्सा आहे म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही त्याच्या पलीकडे जाऊन एक उदाहरण तुम्हाला सांगतो की मी म्हणजे खरं तो मुद्दा आता काही वर गेले त्यांचा मृत्यू झालाय स्वर्गवाशी आहेत बोलू नये पण ज्यावेळेस नागपूर कॉर्पोरेशनचा एक महोत्सव होता आणि त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलन त्या कार्यक्रमाच्या का मंचावर लता दिदींनी सांगितलं होतं की आम्ही विदर्भ साहित्य संमेलनासाठी मी गायला तयार आहे आणि मोफत त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलनाने सुरुवात केली जोरात आणि लता दिदी नागपुरात येणार त्या गायनाचा कार्यक्रम का होईल आणि मोफत होतो आहे त्यामुळे यांनी तयारी केली आणि मग त्यांनी संपर्क केला तारीख ठरल्याप्रमाणे तर तिकडून निरोप आला की आम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय करा आमच्या वाद्य जे संच आहेत त्यांनाही पैसे द्यावे लागतील आणि स्पेशल फ्लाईट करावं लागेल तर यांना साधारणतः किती खर्च येईल त्यावेळेस सांगितलं गेलं की ते बावीस कोट लाख रुपये खर्च येईल बावीस लाख रुपये खर्च म्हटल्यानंतर हे घाबरलेत आणि त्यांनी म्हटलं की इतके शक्य नाही काही काही करा मग सगळ्यांची तयारी झाली की नाही लता दिदींचा कार्यक्रम होतोच आहे तर बावीस लाख रुपये आपण देऊया आणि त्यांनी मग तो चेक देण्याची तयारी दर्शवली त्यावेळेस त्या तिकडनं हृदयनाथ मंगेशकरांनी यावेळेस सांगितलं की तुम्ही जे पैसे देत आहेत ते आम्हाला चेक नाही नको आहे तर आम्हाला कॅश नाही द्या त्यावेळेस कॅश नाही द्या म्हणून सांगितलं तर हे म्हणाले की नाही आमची संस्था आहे रजिस्टर्ड संस्था आहे ऑडिट होतं तर आम्ही कॅश देऊ शकत नाही किमान मग त्यावर असं ठरलं की तुम्ही पैसे आम्ही देतो आमचं मंडळ विदर्भ साहित्य मंडळ पण त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही रिसिप्ट द्या ते मानायला तयार नव्हते मग त्यावेळेस लता दिदीशी संपर्क केला गेला आणि लता दिदी सांगितलं की असं असं आहे लता दिदीनं विचारलं गेलं ते म्हणले की तुमचं तुम्ही बघा पण ते हृदयनाथजी मन... बाळा म्हणतायत त्याला बाळ म्हणायची लता बाळ म्हणताय त्या पद्धतीनं ते करा हे काही शक्य होणार नव्हतं कारण बावीस लाख रुपये देऊन नागपुरामध्ये एवढा पैसा उभा करणं पुन्हा त्यातल्यावरचा ऍडव्हर्टाईजचा खर्च वगैरे त्यावेळेस तो कार्यक्रम रद्द करावा लागला किती वस्तुस्थिती आहे म्हणजे पैशाशिवाय आम्ही गाणार नाही हा त्यातला उद्देश होता तुम्हाला पुन्हा एक उदाहरण मी सांगेल परभणीला साहित्य संमेलन होतं नारायण सुर्वे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते नारायणराव सुर्वे आणि आशाताई भोसलेंच्या बरोबर त्यांना त्या कार्यक्रमामध्ये गायनाचा कार्यक्रम ठरवायचं ठरवलं आणि तिथले त्यावेळेचे खासदारचं नाव मला आठवत नाही ते खासदार त्यावेळेस लता आशा दिदींच्याकडे गेले आणि आशा दिदींना भेटून त्यांनी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला निमंत्रण आहे तुम्ही या त्या बदल्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही या बदल्यात मी येते आहे पण मला दोन लाख रुपये द्यावे लागतील गायनाचे साहित्य संमेलनामध्ये आणि त्याप्रमाणे त्या खासदार महोदयांनी अध्यक्ष महोदयांनी त्यावेळेस दिले नंतर कार्यक्रम जवळ आल्यावर पुन्हा निरोप आला की पुन्हा तीन लाख रुपये लागतील ते म्हटलं की साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे नारायण स्वर्वे अध्यक्ष आहे साहित्याशी जोडलेले सगळं आहे ना त्यामध्ये लोकांचा मोठा हे आहे आणि लोकांनी तयारी केली त्यावेळेस म्हटलं की तुम्ही देत असाल तर द्या नाही पने तर, आमी वर, कामा तर आमाला मनुन हो, मी काही देणार नाही म्हणजे एकूणच पाहिलं तर आम्ही कुठल्या मंचावर कुठल्या कामासाठी तर आम्हाला म्हणून म्हटलं मी कोणावर काही आरोप करणं हे योग्य नाही पण आज हृदयनाथ मंगेशकर हॉस्पिटलचा सातव्या माळ्यावर शारित्रीमध्ये मा सातवा माळा हृदयनाथ मंगेशकरांच्या सॉरी दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर मंगेशकर कुटुंबियासाठी ते राखीव त्या ते तिथे तेवढंच त्यांच्यासाठी आपतेष्टांचे उपचार होतो हे चॅरिटी हॉस्पिटल आहे पेशंट तपासणीला आला की वीस रुपये घ्यावे लागतात इथे सहाशे रुपये मोजावे लागतात वीस रुपयामध्ये पेशंट तपासला गेला पाहिजे चॅरिटीमध्ये मग सहाशे रुपये कशासाठी पण ही लूट नाही का आणि तुम्ही त्यामध्ये कुणाचा पैसा लागला हॉस्पिटलमध्ये तुम्ही चॅरिटी म्हणून मिळवलात तिथले बेड रिझर्व्ह नाहीत गरिबांसाठी उपचार होत नाही आणि हृदयनाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या सातव्या माळ्यावर जर तुम्ही तो रिझर्व ठेवताय